शारदीय नवरात्र आजची दुसरी माळ. रंग आहे लाल, जो देवी ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. लाल रंग हा उत्साह आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. आई लक्ष्मी आई तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात देवीच्या दर्शनाने झालेली आहे. तर आज आहे लाल रंग, त्यामुळे मी लाल कलरची साडी वेअर केलेली आहे. तसं तर ही साडी मल्टी कलरची आहे आणि ब्लाऊजही मिसमॅच आहे. तर आमच्या इथे रात्रीपासून खूप सारा पाऊस झालेला आहे आणि पाहू शकता झाडं किती टमटमीत उमललेली आहेत, फुललेली आहेत. तर फुलंही खूप सुंदर आली होती झाडांना. आजची माळ मी शेवंतीच्या पांढऱ्या कलरच्या फुलांची घालणार आहे, कारण की इंटरनेटवरती मी पाहिलं होतं आज आहे पांढऱ्या कलरचे फूल किंवा नैवेद्य आपण देवीला वाहू शकतो. तर त्याच पद्धतीने माझ्याकडं शेवंतीची फुलं होती, त्याची मी माळ घालणार आहे. तर आज एवढी सारी फुलं आपल्या झाडाला आलेली होती. सगळ्यात अगोदर ती मी जी देवीची रांगोळी होती ना, ती मी रिमूव्ह करून घेतलेली आहे, पुसून झाडून घेतलेली आहे, कारण की मला आज लाल रंगाची रांगोळी काढायची होती. रांगोळी काढायच्या आधी आठवलं की आपल्याकडचा लाल रंग संपलेला होता, कारण की काल जो होता थोडासा तो यूज केला होता आणि मग अगोदर त्यांना दुकानात पाठवलं आणि रांगोळी घेऊन यायला लावली. त्यानंतर इकडं मी तुपाची दिवे लावून घेते आहे. तसं तर आपल्याला 9 दिवसासाठी अखंड ज्योत तर चालूच आहे, पण आरतीसाठी मी इथं तुपाच्या निरंजनी करते आहे. त्याचबरोबर तिकडं मी माळीसाठी जे फुलं आहेत आपल्याकडं, त्यातून शेवंतीची जी पांढरी फुलं आहेत ती काढून घेते आहे. तुमच्या इथे ना घटाला आज कोणती माळ वाहिली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि होतं आहे काय की आपल्या चॅनेलला व्ह्यूज तर जातात, ते रिस्पॉन्स अजिबात देत नाही आहेत, लाईक करत नाही आहेत आणि सबस्क्राईब तर अजिबातच करत नाही आहेत. तर असं करू नका प्लीज. तर माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल, देवाची जी मी पूजा करते किंवा एखादी रेसिपी किंवा एखादा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करते, जर आवडत असेल तर लाईक करा. इकडे मी माळ करायला घेतलेली आहे, सुईनेच वळते, कारण की शेवंतीच्या फुलांना आपण गाठण वगैरे देऊ शकत नाही, तर सुईनेच ववायला लागतं याला. माळ करून झाल्याच्या नंतर मी इकडं घटाला पाणी वाहून घेते आहे, कारण की रोज आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडावं लागतं, कारण की तण येण्यासाठी, तर जे आपण धान्य टाकलेलं आहे ते उगवण्यासाठी. आणि आपलं धान्य यायला सुरुवात झालेली आहे. पाणी इथे आपल्याला खूप सारं वापरायचं नाही आहे, कारण की आता इकडं पाऊस इतका जास्त होतो आहे की याच्याने ना एकदम थंडावा निर्माण झालेला आहे. तण येण्यासाठी एक उष्ण हवामानाची जी गरज असते ती आत्ता भेटत नाही आहे आणि जर तुम्ही खूप सारं जर पाणी टाकलं तर ते तण उगवला मदत होणार नाही आहे. पाणी वगैरे आपलं वाहून झाल्याच्या नंतर इकडं माळ लावून घेतली घटाला.
सोलापूर साईडला किंवा मम्मीच्या माहेरी वगैरे तिकडच्या साईडला आहे ना, घटाला मंडपी लावतात. त्या मंडपीला ह्या माळा लावत असतात, असं देवघराला वगैरे लावत नाहीत. मंडपी जर घटाला लावलेली असेल ना, त्याला सोयीस्कर होतं हे फळं वगैरे बांधायला वगैरे किंवा माळ वगैरे बांधायला ते सोयीस्कर होतं, ते छानही वाटतं. पण इकडं तसं काही पद्धत नाही आहे मंडपीची वगैरे. तर उदबत्तीचं जो राख वगैरे होती ती काढून घेतली. त्यानंतर ना फ्रेश असं धूप लावलं, उदबत्ती लावली, निरांजनी प्रज्वलित करून घेतल्या. आणि माहेरी आणखी एक म्हणजे आहे गोष्ट की ऊद लावायतात नवरात्रामध्ये आणि इकडं ऊद लावत नाहीत. म्हणजे लावायचं पण काही नाही की इकडं कोळसा वगैरे नाही आहे, आता अवेलेबल नाही आहे. आणि अगोदर चूल वगैरे होती, कोळसा वगैरे असायचं, पण ऊद वगैरे कोणी लावत नव्हतं. पण आता कोळसाही नाही आहे आणि ऊदही नाही आहे. तर उदाचं आहे ना एक वेगळा स्मेल असतो, वास असतो आणि घरामध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी वातावरण येतं त्याने, वाईब्स येतात त्याने छानशा. तसं तर धुपाने येतातच, पण धुपाने काय होतं, जो धूर होतो ना तो डोळ्यांना जास्त त्रासदायक होतो. त्यामुळे एकदम छोटीशी धूप आणि उदबत्ती लावलेली आहे, जेणेकरून आहे ना थोडा वेळ चालेल आणि नंतर मी थंड होईन. जे ऊद असतं ना ते खूप छान वास सुगंधही देतो आणि त्याचबरोबर ती घरामध्ये एकदम असं भारी वातावरण होऊन जातं त्याने उदाने घरामध्ये सगळीकडं दाखवल्याच्यानंतरनं. देवीची आरती संध्याकाळी करणार आहोत, कारण की आयुष नाही आहे आणि त्याचे पप्पा पण बिझी होते, त्याच्यामुळं आरतीसाठी मी एकटीच होते. त्यामुळं आरती आम्ही संध्याकाळी करून करणार आहे. आणि आत्ता फक्त मी पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर न तुळशीला पाणी घातलं आणि अगरबत्ती वगैरे लावली. बाहेर पाऊस आणि वारं दोन्ही चालू होतं, त्यामुळे दिवे काय राहिले नाही. हळदी कुंकू वाहून घेतलं. तुळसमध्ये पण फुलांची झाडं आलेली आहेत. तिथं आहे ना थोडंसं फुलं वगैरे पडल्यामुळे नवीन झाडं रोपं तयार झालेली आहेत ती आणि त्यामुळे तुळस सुकून गेली आहे. घरात येऊन अशी लाल रंगाची रांगोळी काढून घेतली. ही पण रांगोळी मी इंटरनेटवरूनच घेतलेली आहे आणि तीच पाहून काढलेली आहे. आणि आपलं घटाची दुसरी माळ आणि घटाचा दुसरा दिवस इकडं पूर्ण झालेला आहे. आजच्या पूर्ण डेमध्ये काय काय होणार आहे हे पूर्ण तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल, तर स्टे ट्यून. आजच्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि आई लक्ष्मी माताच्या दर्शनापासून झालेली आहे. त्यानंतर ना शॉपमध्ये आलेले आहे. शॉपमध्ये येऊन शॉपवरचं सगळं केर कचरा वगैरे काढून घेतला, कारण की पारूस वगैरे झाडल्याशिवाय दुकानालाही शोभा येत नाही. तसं तर केर कचरा नसतोच, पण जर असेल तर मग निघून जायला पाहिजे, त्याच्यामुळं अगोदर ते झाडून घेतलं.
शॉप क्लिनिंग करून झाल्याच्या नंतर ना मग देवाची पूजा वगैरे करून घेतली, कारण की इथंही देव आहेत आणि मी तेही पानावरती मांडलेले आहेत आणि फुलं वगैरे सगळं वाहून घेतलेलं होतं. इथं फक्त अगरबत्ती लावायची राहिली होती. इथंही मी डेली पूजा करत असते शॉपमध्ये आल्याच्या नंतरनं. पण काही काही वेळेस काय होतं की कस्टमर अजिबातच दम खात नाही, जेणेकरून नाही ना की माझी पूजा होईल किंवा मला शॉप पुसून वगैरे घेता येईल, मला तितकासुद्धा वेळ भेटत नाही. पण ज्यावेळेस मला वेळ भेटतो की मी त्यावेळेस क्लिनिंग वगैरे सगळं करून घेते. जेव्हा मी शॉपचे टूर दिली होती ना, त्यावेळेस मी तुम्हाला शॉपमधले देव वगैरे सगळं दाखवलं होतं आणि शॉपचा टूरही दिला होता. आयुषला क्लासला सोडायच्या टायमिंगला आम्ही ना मंदिरात आलो होतो देवीच्या 5 वाजता, कारण की सकाळपासूनचा वेळ भेटलाच नव्हता आणि मग संध्याकाळी पण खूप गडबड असते, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे असतो, बाकीची कामं असतात, त्याच्यामुळं संध्याकाळी पण जाणं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं क्लासला चाललोच आहोत तर देवीलाही जाऊन येऊयात. तसं तर वर्षभरामध्ये ना काही सण वगैरे असेल तरच देवीला जाणं येणं होतं. त्यानंतर ना आम्ही मंदिरात आलो, देवीचं दर्शन घेतलं. देवीचं सकाळीच मी तुम्हाला रूप दाखवलं होतं. इतकं छान आणि सुंदर ह्यांनी सजावट वगैरे करतात मंदिरातली. नवरात्रामध्ये देवीला गेलो नाही तर असं वाटतं की चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि खूप छान देवीचं रूप आहे आमच्या गावातल्या. तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. पाचव्या माळीनंतर नाही ह्याला मुखवटाही लावला जातो, ते पुढे तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. पण बाकीचंही डेकोरेशन, बाहेरचं डेकोरेशन, लायटिंग वगैरे खूप छान केल्या होत्या आणि असे मोठे मोठे हत्ती पण इथं ठेवलेले होते. आमचं मस्तपैकी असं दर्शन वगैरे झालं आणि मग आता आम्ही परत रिटर्न जायला निघालो. त्याला क्लासला सोडायचं होतं. देवीचं असं छानपैकी दर्शन झालं आणि त्यानंतर आयुष क्लासला गेला आणि मी शॉपवरती आले. शॉपवरचं काम आटपून झाल्यानंतर घरी आल्यानंतर ना देवीची आरती केली. आरती झाल्याच्यानंतर न होतं की स्वयंपाकात काय करायचं, तर मग सगळ्यांचेच फेवरेट असं उपवासाची थालीपीठं बनवली होती. याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने इथंच थांबते आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.